हेच घर आहे वाटतं बाई मशीनचा आवाज येतोय हा हेच आहे घर स्टाईल ड्रेस टेलर तुम्हीच आहात का ताई का तुम्ही हा बोला का बाय माझे ब्लाऊज शिवायचे तो ताई तुम्ही कोर्स कुठे केलाय बर नाही भारी कोर्स केली मी मग दिल्लीला के दिल्लीला एक लाख रुपये भरून केलो सगळे कटोरी येते मला पीस कट येत आहे साध येत आहे पुन्हा अजून नवीन कच्ची मराठी घागरे बी बेस्ट तुम्हाला सांगते लाईन नंबर सात पर्यंत मी एकटी टेलर आवड आहे भारी शिवणारी हा हो, माहितीये का काची बाईच ब्लाउज बिघडले म्हणजे सगळं बिघडलं ती बाई बिघडलेली आहे आणि मला बिघडलेला झुंपर शिवती म्हण बाईच पार बिघडून गेले तुम्हाला काय सांगायचं जाते तिकडे अस का हो त्या मनीष मल्होत्राने मला फोन केलं तर या आमच्याकडे जॉब करा कंपनीत फॅशन डिझाईनिंगचा माहितीये का मा ह्या घरातल्या राड्या पेटत का जिंदगी सगळी ह्या घरात बघा तुम्हाला सांगते मी का तिथे नोकरी करणार होते पस्तीस हजार पगार म्हणलं होतं मला हम्म दिली oh, no. माय सोडून ह्या संसाराची माया शिलाई किती घेता तुम्ही तुम्हाला सांगते हो का साध्या शंपराला फक्त दोन हजार रुपये घेते आणि जरा भारीतला असलं का फक्त साडेतीनच घेते मी शिलाई लई नाही माझ्याकडे तेवढी फक्त साडेतीन हजार रुपये घेते बघा डिझाईनचं हे ते नवरीचं ते ना असलं का पाच हजार रुपये बेस्ट शिवते हो मी एकच नंबर शिवते कुणाला विचारा तुम्ही स्टाईल टेलर म्हणले की एक नंबरला नाव आहे माझं हम्म फुटाने पाहिजे ब्लाउज वाकड तिकड झालं म्हणून पूर्ण वाकड वाकड झालं म्हणून तिकड अव तिथे खंदाच वाकडा खंदाच्या बाईचा खंदा आणि वाकड झालं म्हणून वाकड का तिकड शिवलेले ब्लाउज दाखवा बरं तुमच्याकडले जरा असले शिवते प्रिन्सकट शिवते कसले भारी शिवती माहिती का असल्या डिझाईन चे सुद्धा शिवते हो का एक नंबर उलटी हो का कप दिले नाही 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 ते आता फॅशन आले कसले फॅशन आले नाही फॅशन बघा कसं कटोरी तरी लई भारी शिवती एकच नंबर जबरदस्त शिवती होई बेस्ट शिवती माहितीये का तुमच्याकडे शिलाई लई जास्त आहे बघा तुमच्याकडं लई

उधार ठेवते मग चालेल द्या एक महिन्या नंतर आठवड्या ठीक आहे जाऊ द्या आठ दिवसाने हां चालते हा जावा ना जा तुमच्या ओळखीतलं कुठे तर सांगा अग येईला बोलून बोलून तोंडाला फेसायला गमायला जाते मग चालू